24. स्वातंत्र्यवीर सावरकर आणि मौलाना शौकत अली यांच्यातील विचारयुद्ध. हिंदू संघटनांविषयी मुसलमानी पुढाऱ्यांच्या मनात काय विचार चाललेले होते यावर प्रखर प्रकाश झोत सावरकर आणि शौकत अली यांच्यामध्ये नोव्हेंबर 1924मध्ये मुंबईत झालेल्या या भेटीनं नि चर्चेनं पडत असल्यामुळे या चर्चेचा आणि भेटीचा वृत्तांत स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या शब्दात खाली देत आहोत. हे प्रकट भाषण नसून संभाषण आहे, तरीही त्यातील विषय अत्यंत महत्त्वाचा असल्याने त्याचा या पुस्तकात समावेश करण्यात आला आहे. हिंदू संघटनांविषयी मुसलमानी पुढाऱ्यांच्या मनात काय विचार चालू असतात हे समजणं सर्वांसच अत्यंत अवश्य असल्यामुळे त्यांच्यातील खिलाफत चळवळीच्या एका अत्यंत प्रमुख धुरीणापाशी माझे जे संभाषण झाले त्याचा थोडक्यात सारांश देणे उपयुक्त होईल अशी आपल्याप्रमाणेच माझीही समजूत असल्यानं मी थोडक्यात ते संभाषण खाली देत आहे. हे मुसलमानी धुरीण दिल्लीच्या ऐक्य परिषदेतून तिचे पुढारी म्हणून चमकत होते नि मला भेटावयास येण्याची त्यांनी जी कृपा केली ती त्या ऐक्याच्या विरुद्ध मी जात आहे असे समजून त्या उन्मार्गापासून मला परावृत्त करावे या सदिच्छेनेच केलेली होती. मौलाना, आपल्याला माझा डॉक्टर धाडलेला निरोप मिळालाच असेल. मी, होय, नी आपल्या निरोपाप्रमाणेच मी हिंदू मुसलमानांच्या राष्ट्रैक्यास आपणास विघातक वाटणाऱ्या हिंदू संघटनेच्या कार्यापासून अलग होण्याचा निश्चय केला आहे. मौलाना, अत्युत्तम. अहो हे पहा, कसले हिंदू नि कसले मुसलमान घेऊन बसला आहात. हिंदूंची नि मुसलमानांची एकी महत् प्रयत्नांती आम्ही साधली, परंतु या हिंदू संघटनांच्या चळवळीने तिचा चुटकीसरशी नाश होण्याचे भय आहे. तुम्ही हिंदूंनी संघटन केले की मुसलमान आम्हास तोंड वर काढू देत नाहीत. ते म्हणतात, आम्ही पण संघटन करू. तेव्हा स्वराज्याच्या प्राप्त्यार्थ नि या दुर्भागी हिंदुस्थानाच्या स्वातंत्र्यासाठी सर्व हिंदूंनी केवळ हिंदी इतके समजून बाकी सर्व भेदभाव सोडून दिले पाहिजेत. आपल्यासारख्या कर्तृत्वशाली वीरानं की ज्याने हिंदुस्थानाच्या स्वातंत्र्यासाठी पहिली झुंज घेतली त्याने या हिंदू संघटनात फसावे हे मला मोठे वैषम्य वाटले. आपण रत्नागिरीस असता सिंधी हिंदूत हिंदू संघटनेचे बीज पेरून तिकडे दुही वाढवली असे मी ऐकत होतो. आता आपण ते कार्य सोडण्याचे ठरवले हे फारच उत्तम केलेत.
मी, आपण म्हणता ते अगदी खरं आहे. केवळ एका गोष्टीच्या स्पष्टीकरणाकरिता मी अजून माझ्या हिंदू संघटन त्यागाच्या निश्चयाची प्रसिद्धी केली नाही. तेवढी गोष्ट आपण मला सांगताच मी प्रसिद्धीपणे हिंदू संघटनेचे कार्य सोडून देईन. मौलाना, ती कोणती? मी, आपण खिलाफत चळवळ नि ऑल उलेमा सभेचे कार्य कधी सोडणार? ते कळताच मी हिंदू संघटन सोडणार आहे. मौलाना, काय करावे? अहो, देशामध्ये तिसरा परका शत्रू येऊन बसलेला, तो दोघांच्याही टाळूवरचे लोणी खात बसलेला, तो दोघांच्याही संघटनेमध्ये मोडता घालत बसलेला. अशा वेळेला सर्वांनी एक होऊन त्याला तोंड द्यायचे ते सोडून तुम्ही हिंदूंनी संघटनांचे कार्य उभारले, ही केवढी दुःखाची गोष्ट. अहो, तुम्ही हिंदूंनी तुमच्या इतिहासात एकसारखा मुसलमानांचा मार खाल्लेला आहे. त्या सद्गृहस्थांच्या सभ्य भाषेत बोलावयाचे म्हणजे ज्युती खाई है. तुमची गोष्ट नि मुसलमानांची गोष्ट फार भिन्न आहे. तुम्ही मुसलमानांशी मिळून राहाल तरच तुम्हास आजच्या या पारतंत्र्यातून डोके वर काढता येईल. मी त्यांचे पुराण संपत नाहीसे पाहून मध्येच बळाने थांबवून, ऐका, इथे मला तुमच्याशी राजकारणाची चर्चा करता येत नाही, पण मी इतकेच सांगतो की पारतंत्र्य, तिसरा शत्रू, स्वातंत्र्य, राष्ट्रैक्य इत्यादी गोष्टी आपणास हिंदुस्थानच्या राजकारणात जेव्हा काहीही गम्य नव्हते नि सरकारी नोकरीत धृतकुल्या मधुकुल्या करीत आपण पडला होता, तेव्हा मी नि माझे हिंदू सहचर शिकलो होतो, शिकवीत होतो, तेव्हा ते आम्हीच घालून दिलेले धडे आम्ही स्वतः विसरलो आहोत असे आपण गृहीत धरावयास नको आहे. या चर्चेत वेळ केवळ व्यर्थ जात आहे. दुसरे, तुम्ही इतिहासासंबंधाने जे म्हणालेत त्यात दोन चुका आहेत. एकतर आम्हा हिंदूंचा इतिहास गेल्या 1000 वर्षात सुरूच झालेला नाही, अरेबियाचा असेल, नि दुसरे असे की त्या 1000 वर्षातही केव्हा केव्हा मार खाल्ला हे जरी दुर्दैवाने खरे असले तरी जितका मार खाल्ला तितका तरी उलट मुसलमानास मार देऊन त्यांची बाकी आम्ही सव्याज चुकती केली आहे, हेही तितकेच खरे आहे. अटकेपासून रामेश्वरपर्यंत मराठ्यांनी तुम्हा मुसलमानांना भेटला तिथे तिथे पिटलेले आहे नि दिल्लीच्या मुसलमानी बादशास मनात येताच हात धरून वर चढवले आहे नि मनातून उतरताच दाढी धरून खाली खेचले आहे. म्हणून इतिहासाची गोष्ट सोडून द्या. मुख्य प्रश्न मी जो केलाय की तुम्ही खिलाफत नि उलेमा तांझीम म्हणजे मुसलमानी संघटन या चळवळी केव्हा सोडणार, त्याचे उत्तर अजून आपण दिले नाहीत. ते प्रथम द्या.
मौलाना, अहो पण खिलाफत चळवळीत आम्ही काही एक छपवून ठेवले नाही. हिंदूंना खिलाफतीची मुळीच भीती नाही, कारण सर्व खिलाफत चळवळ एका हिंदूच्या नेतृत्वाखाली चाललेली आहे. मी, असेल, खिलाफत चळवळ एका हिंदूच्या नेतृत्वाखाली आहे म्हणून मी जर घातक होऊ शकत नाही, तर हिंदू संघटनही हिंदूच्याच नेतृत्वाखाली असल्याने तेही का घातक असावे? आपण असे म्हणाल की खिलाफतीला हिंदू नेता मिळाला म्हणून हिंदूंचा विश्वास बसला, पण हिंदू संघटनास मुसलमान नेता मिळाला नाही म्हणून त्यावर मुसलमानांचा विश्वास बसणार नाही, तर मी आपणास विचारतो की तुमच्या खिलाफत चळवळीच्या आपत्तीलाही एकीसाठी सोसून घेणारे हजारो हिंदू निघाले असता संघटनाचा त्याच एकीसाठी पुरस्कार करणारा एकही मुसलमान नेता अजून मिळाला नाही, हे तुमच्या पक्षपाताचे केवढे प्रमाण? वास्तविक हिंदूंच्या खिलाफत विषयक सहानुभूतीची फेड करण्यासाठी तरी तुम्ही संघटनास सहानुभूती दाखवायाच पाहिजे होती. आणि खिलाफतीत काही छपविलेले नाही म्हणता, तर हिंदू संघटनात तरी काय छपविलेले आहे? संघटनांसाठी अजून आम्ही गुप्त संस्था मुळीच स्थापलेल्या नाहीत. आगाखानी मिशन नि हसन निजामी मिशन नि इतर मुसलमानी संस्थातच गुप्त नि उघड असे कार्यभेद आहेत हे प्रसिद्ध आहे. परंतु त्यांना उपदेश करण्याच्या ऐवजी तुम्ही हिंदू संघटनांच्या पुरस्कर्त्यांना उपदेश देण्याची एवढी कृपा का करता? मलबार, गुलबर्गा, कोहट. मौलाना मध्येच, कोहटला काय झाले? कोहटला काय झाले? हिंदूंनी आगळीक केली, गांधींना विचारा. मी, बस, गांधींचे नाव तुम्ही बाजूला करा, ते हिंदू आहेत, पण मीही हिंदू आहे. हिंदुत्वाचे हितावहित वा वृत्तांताचे सत्यासत्य त्यांच्याप्रमाणेच मलाही थोडे बहुत समजते. तेव्हा व्यक्तींचा प्रश्न बाजूस ठेवून तात्विक चर्चाच शक्य तेवढी करणे बरे. गांधींचे काय? मलबारमध्ये एकच हिंदू बाटला असावा असे त्यांनी सुचवले, म्हणून असल्या दूधखुळ्या विधानांची चर्चा करण्यात मी वेळ घालवावा की काय? आता वेळ फार होत आहे. एका वाक्यात समन्वय होण्यासारखा आहे. आपण खिलाफत, उलेमा इत्यादी सभा आणि हिंदूंना बाटवण्याचा मुसलमानी मिशनेही बंद करता आहात का? जर राष्ट्रीय एकीसाठी नि राजकारणाविषयक चळवळीसाठी तुम्ही मुसलमानी धर्मविषयक संघटना आणि संस्था बंद करीत असाल तर आम्ही हिंदू संघटन सोडतो. तरीही सोडू नये, पण राजकीय एकीसाठी सोडतो. मौलाना, पण हिंदूस मुसलमानी धर्माची दीक्षा देणे हा आमचा धर्मच आहे. आज सकाळी मजकडे एक हिंदू मुलगा आला आणि म्हणाला की मला काल स्वप्नात देव दिसला आणि म्हणाला की तू मुसलमान हो. मी त्यास म्हटले, चल तर, ती समोर मशीद आहे, जा नि मुसलमान हो. आमच्या चळवळीत यापेक्षा जास्त बलात्कार मुळीच नाही. मी, ठीक आहे, बलात्कार नाही असे गृहीत धरून मी म्हणतो की हिंदू संघटनातील शुद्धीत आम्ही हेच करतो. उद्या सकाळी जर एखादा मुसलमान मुलगा मजकडे आला आणि म्हणाला की मला स्वप्नात देवाने सांगितले की हिंदू हो, तर मी म्हणेन चल, ते देऊळ आहे, हो हिंदू, ही आमची शुद्धी. मग तिनेच एकी कशी बिघडते? मी स्वतः असे शेकडो लोक हिंदू करून घेतले आहेत. मौलाना खवळून, ठीक आहे, तुम्ही शुद्धी करा, आम्ही बाटवीत राहू, बघू कोण जिंकतो. अहो, आम्ही मुसलमान तितके एक आहोत, आमच्यात अस्पृश्यता नाही, आम्हात प्रांतिक भेदही मुळीच नव्हते, नाहीत. मी, प्रांतिक भाव नव्हता असे म्हणू नका. दुराणी मुसलमान नि मोंगल मुसलमान, दख्खनी मुसलमान आणि उत्तरी मुसलमान, शेख मुसलमान नि सय्यद मुसलमान यांच्या भांडणाचा लाभ घेऊनच मोगल पादशाही मराठ्यांनी उलथून पाडली. शिया आणि सुनी यांचे दंगे वैष्णव आणि शैव यांच्या दंग्याहून 1000 पट जास्त भयंकर आणि वारंवार होत असतात. अहमद मुसलमानाला गेल्याच महिन्यात सुन्नींनी दगडफेकीनी काबुलास ठार मारिले. बहावी मुसलमान तर इतर सर्व मुसलमानास या जगी फाशीस आणि परलोकी नरकासच योग्य समजतात. अस्पृश्यतेसंबंधाने विचाराल तर व्यवहारात भंगी, मुसलमानास पाण्या शिव न देणारे आणि मशिदीत प्रार्थनेसही बरोबर न घेणारे मुसलमान मला माहिती आहेत. त्रावणकोरात स्पृश्य ख्रिश्चन नि अस्पृश्य ख्रिश्चन यांच्यात शिवाशिवीबद्दल नुकताच मोठा दंगा झाला. मौलाना साहेब, घरोघर मातीच्याच चुली आहेत. मी थोडासा मुसलमानी वाङ्मय नि धर्मग्रंथाशी परिचित आहे नि मी म्हणतो हे खरे नाही काय? अहो, 7 कोटी मुसलमान तुम्ही म्हणता इतके संघटित नि सर्व एक असते तर मुसलमानी बादशाही आम्ही हिंदूंनी कशी बुडवली असती? आजही इंग्रज इथे कसे राज्य करते? मौलाना, तुम्हा मराठ्यात हाच प्रांतिक अभिमान फार असल्यामुळे हिंदुस्थानचा राष्ट्रीय प्रश्न तुम्हाला समजावून देण्यात मला मोठीच अडचण पडते. हिंदुस्थान हे एक आपले राष्ट्र असे प्रेम तुम्हास वाटतच नाही. म्हणून हिंदुस्थानच्या हितास्तव हिंदू संघटन सोडावे असे इतर प्रांताप्रमाणे तुम्हास वाटत नाही नि आमचे बोलणे तुम्हास पटत नाही. पण मी तुम्हाला पुन्हा सांगतो की सध्या तरी मुसलमानी समाजात एकी झालेली आहे.
आणि आमच्या खिलाफती, उलेमा नि तांझीनच्या चळवळी एकसूत्री असल्याने मी नि माझे आणखीन दोघे तिघे सहकारी हे तिघे सांगू ते मुसलमान करीत आले आहेत. तेव्हा मी तुम्हास आश्वासन देतो की आम्ही खिलाफत तांझीनमध्ये हिंदूस अपाय होण्यासारखे काही एक घुसू देणार नाही. आमच्यावर विश्वास ठेवून तुम्ही हिंदू संघटन का सोडत नाही? त्याने मुसलमान चिडतात. मी प्रथमतः तुम्ही महाराष्ट्रीयांवर निष्कारण दोषारोप केलात. शिवाजी महाराजांनी जे स्वातंत्र्ययुद्ध केले ते काही केवळ महाराष्ट्राच्या तीर्थक्षेत्रास मुक्त करण्यासाठीच नसून उभ्या भरतखंडातील क्षेत्रास मुक्त करण्यासाठीच होते. हे पहा, आम्ही स्वतः 20 वर्षांपूर्वी जो ध्वज उभारला तो केवळ महाराष्ट्राचा नसून हिंदुस्थानचा होता, हे काय तुम्हास माहीत नाही? रानडे, गोखले, लोकमान्य टिळक यांनी केवळ महाराष्ट्रीय चळवळ केली, कोणती राष्ट्रीय चळवळ केली नाही? अहो, गेल्या 50 वर्षात महाराष्ट्रात ज्या काही मोठमोठ्या चळवळी झाल्या त्यात एकही प्रांतीय नव्हती. गेल्या 50 वर्षात महाराष्ट्रावर असा कोणाचाही विशेष आघात झालेला नाही, हे ठाऊक आहे. बंगालची फाळणी झाली, महाराष्ट्र बंगाल इतकाच तिच्या विरुद्ध लढला. जालियनवाला बाग झाला. आज ज्या समितीकरिता तुम्ही येथे आला तो बंगालचा ऑर्डिनन्स झाला. इतर प्रांतांवर पडलेल्या प्रत्येक आघाताच्या त्या प्रांताच्या खांद्याशी खांदा लावून प्रतिकार करण्यातच महाराष्ट्राची गेली 20 वर्षे खर्ची पडली आहेत. हे हिंदू संघटन देखील महाराष्ट्रास पंजाब, सिंध, बंगाल इतके अवश्य नाही. महाराष्ट्रात हिंदूंची संघटना नि शक्ती पूर्वीचीच असून थोडी बहुत उरलेली आहे. महाराष्ट्राने हे इतर प्रांतांवर उपकार केलेले नाहीत. आम्ही दोन आहोत असे आम्हास वाटतच नाही. त्यांचे दुःख आम्हास आमचेच वाटते. पण तरीही हिंदुस्थानच्या एक राष्ट्रीयत्वाच्या कल्पनेच्या प्रभाव नि संगोपन ज्या महाराष्ट्रात प्रामुख्याने झाले त्याच महाराष्ट्रास राष्ट्रैक्याचा शत्रू म्हणणे नि तेही आजपर्यंत राष्ट्रीय सभेसारख्या संस्थेचाही द्वेष करणाऱ्या आणि जातवार प्रतिनिधित्वासाठी अजूनही हापापलेल्या मुसलमानांनी म्हणणे म्हणजे केवळ कृतघ्नपणा होय. दुसरे, तुम्ही म्हणालात की तुम्ही सर्व मुसलमानांचे पुढारी आहात नि तुमच्या शब्दाबाहेर ते कधीही गेलेले नाहीत, जात नाहीत. तर मग मला सांगा की मलबारचे बंड, गुलबर्ग्याचा दंगा, कोहटचा दंगा, खुद्द दिल्लीचा दंगा आणि हिंदूंच्या देवालयावर आणि स्त्रियांवर झालेले बलात्कार हे तुमच्या संमतीने झाले होते काय? असतील तर तुम्ही एकीची ही दाखवलेली कळकळ हिंदू संघटनास मारण्यासाठी आलेली एक पूतनाच म्हणावयाची.
जर हे दंगे तुमच्या आज्ञेने झालेले नसतील तर एवढाले अत्याचार हिंदूंवर जो समाज तुमच्या आज्ञेविना करतो तो समाज तुमच्या आज्ञेत आहे हे म्हणणे फोल ठरते. म्हणून त्या समाजाच्या वर्तनाविषयी तुमच्या शब्दाच्या हमीवर अवलंबून राहणे शक्य नाही. मौलाना, अहो पण तेव्हा आम्हास तुरुंगात टाकल्याने मुसलमान समाज विस्कळीत झाला नि अत्याचार सुरू झाले. मी, तरी काय, एक तर गुलबर्गा, कोहट नि प्रत्यक्ष दिल्लीच्या वेळेस आपण तुरुंगात नव्हतेत, आणि दुसरे असे की असता तरीही तुम्हास क्षणभर जरी दूर सारताच हिंदूंवर असलेले भयंकर अत्याचार करणाऱ्या प्रवृत्ती ज्या मुसलमानी समाजातील लाखो जणांच्या मनात वावरत आहेत त्या समाजाच्या मैत्रीवर तुमच्या व्यक्तीच्या हमीस घेऊन ती हमी प्रामाणिक असली तरी हिंदूंनी अवलंबून कसे राहावे? उद्या तुम्ही किंवा मी मरून जाऊ म्हणजे पुन्हा त्याच मुसलमानी समाजाशी याच हिंदू समाजाची गाठ पडणार ना? छे छे, हा समाजाचा प्रश्न आहे नि म्हणून हिंदूंच्या संरक्षणास नि शक्तिवर्धनास उत्तम मार्ग म्हणजे कोण्या व्यक्तीची हमी वा समाजाची दया ही नसून त्याचे सामाजिक प्रचंड संघटन हे होय. हिंदू संघटन हे जोवर अन्याय्य आघातासाठी नाही तसे असेल तर ते एकीविरुद्ध म्हणता येईल. ते स्वसंरक्षणासाठी नि आघाताच्या निवारणासाठीच आहे. तोवर त्याची कोणत्याही समाजाच्या न्याय आकांक्षास आडकाठी येणार नाही. जोवर हसन निजामी, आमाखानी, खिलाफती नि मुसलमानांच्या इतर धार्मिक चळवळी चाललेल्या आहेत त्यांचे आघातक कार्यक्रमही मुसलमान समाज बंद करू इच्छित नाही. हजारो हिंदूस प्रतिवर्षी प्रसिद्धपणे आणि गुप्तपणे बाटवण्यात येत आहे. कोटी कोटी हिंदूस आम्ही 10-5 वर्षात बाटवून सोडू म्हणून उर्दू पत्रातून धडाधडा प्रतिज्ञा केल्या जात आहेत आणि बलात्कारानेही शेकडो हिंदूस मुसलमानी धर्मात खेचले जात आहे. तोवर ती मुसलमानी संघटनेने बंद करण्याचा त्यास उपदेश करण्याचे सोडून हिंदूस मात्र प्रत्याघातापुरते देखील संघटन करू नका, त्याने राष्ट्रीय एकी बिघडेल म्हणून उपदेश देणे म्हणजे पक्षपाताची नि दांभिकपणाची पराकाष्ठा होय. असे जर कोणा हिंदूस वाटले तर ते क्षम्य नव्हे काय? म्हणून मुसलमानांची बाटविण्याची संघटने बंद करा म्हणजे हिंदूंची शुद्धीची संघटने आपोआपच शिथिल होतील. मौलाना, पण तुम्ही संघटनांच्या चळवळीने मुसलमानांची मने जास्त कलुषित करता. मुसलमान हिंदूंना पूर्वीपासूनच बाटवीत होते, पण तुम्ही शुद्धी नवीन का सुरू केलीत? तेव्हा ती मुसलमानांच्याच विरुद्ध आहे हे सिद्ध होत नाही काय? अर्थात, मी म्हणालो. पण हा कोणाचा दोष? आजपर्यंत आपण दुसऱ्या धर्मातील कोणत्याही मनुष्यास धर्मांतरास प्रवृत्त करू नये इतकेच नव्हे, तर कोणी स्वधर्मियांना आपणातून बलात्काराने खेचून नेले तरी तिकडेही कानाडोळा करावा इतकी सहनशील वृत्ती ज्या हिंदू समाजानं दाखविली त्यासच आज ही शुद्धी हाती घ्यावी लागते आहे. हा कोणाचा दोष? आजपर्यंत विश्वासाने आम्ही आमचे घर उघडे टाकीत आलो, पण इतर जणांनी जेव्हा त्या उदारपणाचा अनुदार लाभ घेऊन आमच्या घरात दिवसाढवळ्या दरोडे घालण्याचा धुमाकूळ मांडिला, तेव्हा आज आम्ही आमच्या घरास कुलपे ठोकण्याचे ठरविले. आता ते चोरच येऊन म्हणतात, अहो चोरी तर आम्ही पूर्वीपासूनच करीत आहो, पण तुम्ही कुलप का नवीन घातलेत? अर्थात हे आमच्याच विरुद्ध आहे. याने एकी सुखनैव बिघडो, तुझे ते माझे नि माझे ते माझे आहेच, अशी एकी लवकर बिघडेल तितकी चांगलीच. दुसरे असे की ख्रिश्चन, पारशी, यहुदी नि इतर अनेक धर्मीय लोक आहेत, तेही त्यांची संघटने करतात, परंतु त्यापैकी कोणाच्या डोळ्यात हिंदू संघटन इतके मुळीच सलत नाही. मग ते मुसलमानांच्याच डोळ्यात इतके का सलावे? अर्थात मुसलमानांच्याच काही राजकीय धार्मिक दुराकांक्षांचा धंदा बुडतो, म्हणूनच त्यास ते बघवत नाही. म्हणूनच मी तुम्हास अनेक वेळा विचारले आहे की तुम्ही तुमची मुसलमानी संघटने सोडता का? पण त्या प्रश्नाचे उत्तर देण्याची तुम्ही एकसारखी टाळाटाळ करीत आहात. मौलाना खवळून, आम्ही मुसलमानी संघटन सोडणार नाही, त्यात हिंदूंच्या विरुद्ध काही नाही. मी, तर मग आम्हीही हिंदू संघटन सोडणार नाही, त्यात मुसलमानांच्याच काय, पण ख्रिस्ती, पारशी, यहुदी इत्यादी आमच्या कोणत्याही देशबंधूंविरुद्ध काहीही हेतू नाही. मी आपणास थोडक्यात सांगतो. हिंदू संघटन तुम्हासही संघटन करण्याचा अधिकार आहे असे मानते, मात्र तुम्ही आघातक हेतू ठेवू नये. आम्हीही ठेवीत नाही. अस्पृश्यता काढून टाकणे, ख्रिस्ती, मुसलमान नि जगातील इतर सर्व धर्म आपणास सत्य वाटते त्याचा जसा प्रचार करतात तसाच आपणास सत्य धर्म वाटतो त्याचा आपणही प्रचार करणे. इतर धर्मीय वेळेवर लाठीच्या कोटीक्रमानेही तो प्रचार करतात, तरीही तसा आपण न करता केवळ उपदेशाने तो प्रचार करणे नि स्वतःच्या केवळ संरक्षणाकरता स्वयंसैनिक दळे उत्पन्न करून आपल्या समाजाचे नि राष्ट्राचे रक्षण आणि सेवा करणे, अशा रीतीने आपल्या हिंदू समाजाची सर्वांगीण उन्नती करून त्याच्या सर्व मनुष्यकाच्या उन्नतीस्तव झटणे हेच हिंदू संघटनांचे उद्दिष्ट आहे. धर्म, देश, राष्ट्र निर्विशेष मनुष्यमात्राच्या हातात हात घालून एका परमेश्वराच्या एकाच देवालयात, एकाच भाषेत, एकच पवित्र प्रार्थना करून एकाच सत्याच्या जयासाठी अखिल मानुषकाने झटावे हेच हिंदू संघटनांचे अनन्य ध्येय आहे. बरे, आता वेळ फार झाला आहे. आपण परस्पर विचारविनिमय शक्यतोवर केला. आता उठण्याची अनुज्ञा असावी. राम राम, सलाम असे म्हणत आम्ही परस्परांचा निरोप घेतला. नोव्हेंबर 1924.